चरित्र सारामृत अध्याय सातवा. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा याबद्दल जाणून घेणार आहोत. अक्कलकोटचे राजे मालोजी यांना श्री स्वामीविषयी विलक्षण भक्ती होती. ते श्री स्वामी सेवा आणि भक्ती करण्यात नेहमी मग्न असत. मालोजी राजे फार धार्मिक वृत्तीचे होते. त्यांना आपल्या राज्यसभेत वेदांताविषयी चर्चा श्रवण करण्याची फार आवड होती. या कारणाने त्यांनी हेरळीकरासारख्या विद्वान शास्त्री बुवांना वेदांत पाठ मार्गदर्शक म्हणून वेतनावर ठेवले होते. त्या काळी मुंबईत वेदांत विषयावर जाहीर व्याख्यान करणाऱ्या विष्णुबुवा ब्रह्मचारी यांची फारच प्रसिद्धी झाली होती. त्यांनी अनेक परधर्म प्रचारकांना वादविवादामध्ये हरवून जनमानसात हिंदू धर्माबद्दल जागृती निर्माण करून नामलौकिक मिळविला होता. त्यांची कीर्ती अक्कलकोटपर्यंत येऊन पोहोचली. तेव्हा मालोजी राजांनी त्यांना अक्कलकोटाला आमंत्रित केले. विष्णुबुवा ब्रह्मचारी अक्कलकोटास आले आणि त्यांनी राजवाड्यात वेदांतावर प्रवचने आणि व्याख्याने देण्यास प्रारंभ केला. विष्णुबुवांची ही अभ्यासपूर्ण व्याख्याने ऐकून राजसभेतील सर्वजण आनंदाने भारावून जात. अशातच बुवांना श्री स्वामीबद्दल कळले व श्री स्वामींना भेटण्याची त्यांना उत्सुकता जागृत झाली. काही दिवसांनी विष्णुबुवा श्री स्वामींना भेटले, पण विष्णुबुवांच्या मनात हे कोणी भोंदू साधू असावेत अशी भावना उत्पन्न झाली. त्यामुळे विष्णुबुवांनी फारसे स्वारस्य दाखविले नाही. त्यांच्या मनात श्री स्वामींच्या अवतारित्वाबद्दल विकल्प आला आणि श्री स्वामींना ब्रह्मतदाकार वृत्ती म्हणजे काय असा प्रश्न विचारला. पण श्री स्वामींनी विष्णुबुवांना काहीच उत्तर दिले नाही आणि विष्णुबुवाकडे पाहून श्री स्वामी भक्त स्मित हास्य करीत राहिले. हे पाहून विष्णुबुवा क्रोधित होऊन तेथून निघून गेले. त्याच रात्री बुवांना एक स्वप्न पडले. स्वप्नात असंख्य विंचू विष्णुबुवांच्या अंगावर चढताना दिसले. त्यातून एक महाभयंकर विषारी विंचू दंश करण्यास जवळ येत असल्याचे दृश्य त्यांना दिसले आणि भयाने त्यांची बोबडी वळाली. दुसऱ्या दिवशी विष्णुबुवांनी पुन्हा श्री स्वामींची भेट घेतली व मागील प्रश्न पुन्हा विचारला. तेव्हा श्री स्वामींनी विष्णुबुवांना काल रात्री पडलेल्या स्वप्नाची आठवण करून दिली व म्हणाले, ब्रह्मतदाकार वृत्ती अशी वाटेवर पडली आहे का?
श्री स्वामींचे अंतर्ज्ञानित्व जाणून विष्णुबुवांना पश्चाताप झाला आणि ते श्री स्वामींना शरण गेले. अभिमानातून मुक्त झालेले विष्णुबुवा पुढे श्री स्वामी कृपेने ब्रह्मपदास योग्य झाले व श्री स्वामींचे मोठे भक्त झाले. आणि इथेच श्री स्वामी चरित्र सारामृताच्या सातव्या अध्यायाची समाप्ती होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सोबतच आम्ही आपणासाठी मूळ स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय सातवा देत आहोत. स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अपहरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करती जाणोनी यती परब्रह्म. वेदांतावडे तयासी श्रवण करते दिवसनिशी, हेरळी करादिक शास्त्रासी वेतने देऊन ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करोनी लोका उपदेशिती. त्यासी अनावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी, बहुत करोनी खटपटी बुवासी सेवटी आणिले. रात्रंदिन नृपंद मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत स्तुती करती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवसी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जनसांगती कित्येक होते तया वेळी. पहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती पाशहन, काही वेदांत विषय काढून प्रश्न करती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे कोणी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करती, पाहोनी ऐसी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकासी, लागले.
लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहोनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदाशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी स्वामीशी तुच्छ मानती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारसी दोघे जन तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवासी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयासी चमत्कारी कपडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहून ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारसी, जागृती आली तयासी. त्याने धरोनी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवसी बुवा आले स्वामी पासी. पुसता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी हा इच्छितसे, तरी स्वप्नी देखो वृश्चिकासी काय मनोनी भ्यालासी. जरी वृथा भय मनितोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नयेची. बुवा प्रती पटली खून, धरिले तात्काळ स्वामी चरण. प्रेमाश्रूनी भरले नयन, कंठ झाला सददीत. तया समयापासोनी भक्ती पडली स्वामी चरणी. अहंकार गेला गळोनी, ब्रह्मपदा योग्य झाले. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त. सप्तमो अध्याय गोडहा. सप्तम अध्याय समाप्त. श्री स्वामी समर्थ.